तर चला, हे कालचं थोडंसं अपडेट दाखवायचं. हो का खारुताई बघा, खारुताई, हे बघा खारुताई दिसते का? गेली गेली गेली. चला आता पोरं गेली कामाला. हे का हे मिरची पण सगळं घरी बनवत असते मी. हे का मिरचीसुद्धा बाहेर उन्हात सुकायला टाकलेली छानपैकी. आता हे पण आपल्याला हे करायचे. हे तर मिक्सरमधनंच काढणार आहे मी ही मिरची, आणि हे आपल्याला खलबत्त्यात कुटायचे. हळकुंड आहे हे. तर हे का रात्री मी भिजाय घातलं होतं हळकुंड. हां, तर हे आता हे हे बघा हळकुंड आहे. आता मी ह्याचं पाणी काढून घेते हा पहिलं. चला आता पाणी काढलेलं आहे मी. आता मी हे ना ह्या का इथं सुकून घेते ह्याला ह्याला ह्याच्यावर थोडंसं पंख्याखाली हडकून देते आणि हडकलं ना की मग आपण बनवू मस्त हळदी. हा हळदीच दाखवते तुम्हाला. मिरची दाखवली मी, पण हळदीचं नव्हतं दाखवलं. लाल तिखटची टाकलेली आहे बघा मी बनवलेली. तर आज बनवायची आपल्याला हळदी. हां, आणि संध्याकाळी आपला रात्रीचा मस्त जे पण काय बेत असेल ना छानपैकी येणार आहे. आणि तसं जर म्हणलं ना तर आज माझा गुरुवार आहे. शुभ गुरुवार सगळ्यांना. आज माझा आहे उपास. तर आता हे थोडेसे आहे ना हळकुंड हे करून घेते हा, मी सुकून घेते, परत दाखवते पुढं. चला आता हे बघा, हे मस्त हडकलं आहे बघा. हे चांगलं हडकलेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे माहिती आहे का? आता हे हे आहे ना आता कुटायचं. आता हे धुवून आणलं आहे मी, खलबत्ता धुवून आणलेला आहे. आता मी ह्याला पुसून घेणार आहे आणि पुसून आणि मस्तपैकी ह्याच्यात आहे ना आपण कुटून घेऊ. हा छानपैकी कुटायचं. मस्त नरम नरम झाल्यात. रात्रभर भिजाय घातल्या ना पाण्यामध्ये की छान हळकुंड असं नरम होतं. आणि नरम झालं का नाही मग पाण्यातून काढायचं आणि थोडंसं पंख्याखाली हडकून द्यायचं. हो का, पंख्याखाली हडकलं ना मग आता हे असं टाकायचं ह्याच्यात आणि कुटाय सुरुवात करायची. कुटल्याच्या नंतरचं चला आता मी घेते हे मस्तपैकी. हे बघा असं कुटायचं आता हे. हे का, हे का. चला आता माझं हेच काम आहे बघा. मला हळदी बनवायची. आता हळदीचं दाखवते तुम्हाला. चला आता हा का असे मस्त बसली आहे मी आणि बसून आता हे कुटायचं चाललंय. हे बघा, हां मस्त कुटून घेते बघा. हे का हळदी.
खलबत्ता पण आपण आणला होता मागून कोणाकडनं तरी, आपल्याकडं नाही आहे बरं का, पण मागून आणला आहे दुसऱ्याकडनं. काम करायची आहे ना इच्छा असली का नाही मग ते बरोबर येतं सामान जवळ. हां, तर हे असं ह्या का कसलं मस्त कुटायला लागलं ह्या का, व्हायला लागलं ना बारीक. हां असं चला अजून दाखवते पुढं तुम्हाला. तर चला बघा कशी वाटली आपली आयडिया. हां, हळकुंड भिजवायचं रातभर कुटायची, कशी आयडिया वाटली सांगा. छान वाटली ना आयडिया? तर असं तुम्ही पण करा. आणि आपलं मस्त बाहेरचे ते हळदी पावडर घ्यायच्यापेक्षा आपलं पावशेरच आणा आणि पावशेरामध्येच असं कुटून मस्तपैकी छान जाईल, जवळ जाईल तवर जाईल. आणि थोडी जरी टाकली ना, तुम्ही बघत असताल ना माझ्या भाज्या कशा मस्त कलर बाज असतात. आता काय ते असंच सर्व म्हणजे असंच माझं सगळं मसाले असेच असतात बघा. मी दाखवायचं एवढंही करत नाही, कवा दाखवते कवा नाही, पण विकत नाही आणत मी, असे पुड्या नाही आणत मी विकत. हे असं हे बघा आयतं आणायचं, असं घरात कुटायचं. गरमी लय जास्त आहे बघा, लागली आहे कुटायला. नाही का. तर चला घेते कुटून मी आता. हे का मस्त कुठले, हे का, हे का हळदी हे का झाली का. आणि हात बघा कसले पिवळे व्हायला लागल्यात. हे का हात. हा, तर प्युअर हळदी असते ना ही, हळकून म्हणजे काय प्युअरच असतं, हे का नाही. चला दाखवते अजून पुढं. तर चला हे का इथंच बसून माझं काम चालू आहे अजूनसुद्धा. हां, हात बघा कसे झालेत पिवळे, हे का. हे काय हे कुठायचं चाललंय ना, झाली का नाही तयार हळदी आपली. हां असं असतं हे का, अशी हळदी मस्त हा का झाली का नाही. तर तुम्ही सुद्धा आहे ना मिरच्या झालं, लाल तिखट बनवायचं असेल ना तर असं माझ्यासारखं घरीच कुटा आणि घरी कुटलेलं आहे ना चांगलं असतं भाज्यांना. थोडी जरी हळदी टाकली, थोडी जरी लाल तिखट टाकलं ना, एवढा रंग येतो ना भाजीला, लय मस्त भाज्या आणि चवदार लागतात.
आता बाहेरचं काय मला एवढं माहीत नाही, कारण मी सुरुवातीपासून आहे ना, ह्या का माझं असंच कुठनं असतंय. हळदी, धनिया, धन, अजून लाल तिखट, मिरची मी अशी कुटत असते बघा. एक हे खलबत्ता दुसऱ्याकडनं मागून आणलाय, मी घेणार आहे खलबत्ता. तर हे बघा, ही आपली हळदी मस्तपैकी कशी वाटते बघा. हा चांगली कुठली का? हा माझी लय वेळ झालं माझं हेच चाललेलं आहे काम. तर तुम्ही सुद्धा हे बघा असंच कुटा आणि हे ना छानपैकी मस्तपैकी आता मी काढून दाखवते, झालेली तयारच आहे. हो का, आता हे ना थोडीशी वल्ली, हे का लय बारीक झाली चांगली. आता ही थोडी वल्ली वल्ली आहे का, आपण भिजाय टाकली होती त्याच्यामुळं. तर आता ही थोडीशी सुकली का नाही, एवढा रंग येतोय का नाही, आणि अशी पावडरच होती बघा. आणि जर नाही तुम्हाला पावडर दिसत ना तर तुम्ही काय करा, ही आहे ना आता झाली तयारच आहे बरं का माझी. तर तुमची थोडीशी मोठड मोठड राहिली ना तर काय करा, त्याला चाळणी असते ना आपली पीठ चाळायची चाळणी, त्याने चाळून घ्या. काय नाही, घरी बसल्या बसल्या एखादं काम हे सुद्धा होऊ शकतं ना. हां, आणि घरच्या घरी म्हणल्यावर अजून आपल्याला सुद्धा बरं वाटतं, वा काय छान केलं म्हणून, है ना. हां, तर त्याच्यामुळं हे बघ आता मी आहे ना ह्याला काढते, ह्याला काढून आणि मग तुम्हाला दाखवते. हा, तर चला फायनल ह्या काय अजून काढली आता मी, ह्या हातानेच काढली आहे का, काढली ह्याच्यातून. आणि ही आहे आपली मस्तपैकी हळदी, हे बघा कशी झाली मस्तपैकी. हां, तर हे आपलं कशी वाटली हळदी सांगा, झाली का नाही, केली का नाही फायनल? आता जरा ह्याला आहे ना हवा लागून द्यायची मस्तपैकी. हां, आणि डब्यात भरून ठेवायची. आपलं जातंय जवळ जाईल महिना 2 महिने 6 महिने, थोडीच टाकायची, लय नाही टाकायची. मस्त रंग येतो बघा भाजीला. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला ते पण सांगा, कारण संध्याकाळी आपला बेत मस्त छान झणझणीत येणार आहे. पोरं गेलेली आहेत कामाला, दोन्हीचे दोन्ही, त्यांची दिवस पाळी आहे, तर रात्रीच्या जेवणाला दोन्ही पोरं घरीच असणार आहेत. तर संध्याकाळी आपला मस्त छान झणझणीत असा बेत येणार आहे. आता आपण भेटू मस्त पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि घ्या सगळ्यांनी काळजी. आणि आहे ना हो का उन्हाळा लई आहे, पाणी साधं लिंबू पाणी, साधं पाणी आणि पाणी आहे ना पित राहा बरं का. हां, कारण लई गरमी आहे.
आणि स्वतःची काळजी घ्या आणि सगळ्यांनी खुश राहा. आणि कशी वाटले माझे हळदीचं घरच्या घरी ते पण सांगा.